नमस्कार मित्रांनो, Shree samarth gaot farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयावर चर्चा करणार आहे, तो म्हणजे आमचे जे बोकडं आहेत त्या बोकडांची लहान असल्यापासून संगोपन कसं केलं आहे. म्हणजे आता तुम्ही पाहू शकता, हे जे तुमच्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत हे दहा बोकडं आहेत. त्या बोकडांची लहान असल्यापासून आतापर्यंतचं संगोपन कसं केलं आहे याविषयी माहिती द्या दादा, असं मला बऱ्याच जणांचं कमेंट होतं. तर त्या कमेंटला आज मी उत्तर देणार आहे. म्हणजे त्या बोकडांची लहान असल्यापासून संगोपन कसं केलं आहे ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये टाकणार सांगणार आहे, जेणेकरून ज्यांनी नवीन शेळीपालन करणार आहेत किंवा बोकड पालन करणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त हा व्हिडिओ होणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे जे आपले दहा बोकडं आहेत त्या बो त्या दहाच्या दहा बोकडं साधारणतः पाच ते सहा महिन्याचे आहेत सध्या आता. आणि पाच ते सहा महिन्यामध्ये बऱ्यापैकी त्यांची वाढ झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आता पाच ते सहा महिन्यामध्ये आता जवळपास या बोकडांचे वजन पंचवीस किलोच्या आसपास आहे. पंचवीस किलो म्हणजे जवळपास चांगलं, माझ्या दृष्टीने तरी ही वजन चांगलं आहे. गावरान शेळीच्या बोकडांचा जवळपास पाच ते सहा महिन्यामध्ये पंचवीस किलोच्या आसपास वजन होणं ही खूप चांगली बाब आहे. तर मित्रांनो, या बोकडांची सुरुवातीपासून काळजी आपण कसं केलं आहे, तर मित्रांनो मुळामध्ये सुरुवातीला जन्मल्यापासून तीन ते चार महिने आपण या बोकडांना शेळीचं दूध पाजलेलो आहोत. तर त्यानंतरने पुढे जाऊन या बोकडांची शेळीचे दूध आपण बंद केलो. सुरुवातीच्या जे काय तीन ते चार महिने आपण दूध पाजलो, त्यानंतर शेळीचं दूध आपण बंद केलो. तर खुराक त्यावेळेस द्यायला सुरुवात केलो होतं आपण. खुराक खुराक आपण मुळामध्ये दीड ते दोन महिन्याच्या बोकडं झाल्यानंतर खुराक आपण द्यायला सुरुवात केलो. आणि दीड ते दोन महिन्यानंतर ज्यावेळेस आपण खुराक द्यायला सुरुवात केलो त्यावेळेस सुरुवातीला आपण मक्का दिलेलो आहे आणि मक्यानंतर जवळपास हळूहळू आपण शेंगापेंड द्यायला सुरुवात केलो. आणि या खु या बोकडांच्या खुराकामध्ये आपण मक्का आणि शेंगापेंड हे दोनच दिलेलं आहे. लहान असल्यापासून आतापर्यंतची खुराकामध्ये फक्त दोन गोष्टी आहे, एक म्हणजे मका आणि दुसरा म्हणजे शेंगापेंड. तर मित्रांनो, ते किती प्रमाणात दिलो तर मुळात सुरुवातीला ज्यावेळेस आपले करडं लहान होते त्यावेळेस वजनानुसार आपण कमी खुराक दिलो, नंतर हळूहळू वाढवत गेलो. जसं या बोकडांचे वजन वाढत जाईल तसं तसं या बोकडांना आपण खुराक वाढवत गेलेलो आहे. साधारणतः वीस किलोच्या बोकडाला आपण एक साडेतीनशे ग्राम ते चारशे ग्राम खुराक देत असतोय. तर त्यापुढे जाऊन अजून एक महत्त्वाचा बाब म्हणजे मित्रांनो, खुराक झालं, त्यांची दूध दूध कसं दिलं ते पण झालं. आणि त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे त्या बोकडांची चारा व्यवस्थापन. म मुळामध्ये चारा व्यवस्थापनामध्ये मित्रांनो आपण कोरडी चारा आणि सुका चारा आपल्याकडे दोन प दोन प्रकारच्या चाऱ्याचं वर्गीकरण आपण केलेलो आहोत. कोरडी चाऱ्यामध्ये आपण आता तुम्ही जे पाहत आहेत ते तुरीचा भुसा खात आहेत, म्हणून आपण तुरीचा भुसा तर देत असतोच कोरड्या चाऱ्यामध्ये, त्याचबरोबर हरभऱ्याचा भुसा देत असतोय, त्याचबरोबर मुगाचा जो रास झाल्यानंतर त्याची जी भुसा असते ते आपण देत असतोय. त्याचबरोबर कधीकधी कांद्याचा पाला देतोय, त्याचबरोबर भुईमुगाच्या शेंगाचा पाला देत असतोय. अशा प्रकारे आपण चार पाच प्रकारचा कोरडी चारा देत असतो. जास्तीत जास्त आपण कोरडी चाऱ्यामध्ये तुरीचा भुसा आणि हरभऱ्याचा भुसा हे दोन प्रकारच्या चाऱ्याचा समावेश करतोय. आता ओल्या चाऱ्यामध्ये आपण काय काय देतो तर मित्रांनो, एकतर दशरथ घास, हातगा, त्याचबरोबर गोपी घास आणि मेथी घास सध्या उपलब्ध नाही, पण ज्यावेळेस उपलब्ध असते त्यावेळेस आपण मेथी घास देत असतोय. ही चार प्रकारची आपण ओली चारा देत असतो. त्याचबरोबर झाडपाल्याचा आपल्या बोकडांच्या आहारामध्ये शंभर टक्के समावेश असतो. झाडपाल्यामध्ये आपण आपट्याचा, बाबळीचा, बोरीचा, सुबाबळीचा, त्याचबरोबर कडुलिंबाचा, चिंचाचा अशा प्रकारे चार पाच चार पाच सहा प्रकारच्या झाडपाल्याचा आपण या बोकडांच्या खाद्यामध्ये समावेश करत असतो, म्हणजे चाऱ्यामध्ये समावेश करत असतो. अशा प्रकारे आपण या बोकडांची कोरडी चाऱ्या आणि ओली चाऱ्या या दोन चाऱ्याचा समावेश करत असतोय. आणि पुढचा मुद्दा येतो की मित्रांनो, ह्या बोकडं आमच्या घरच्या आहेत. मुळामध्ये काय काय लोकांचा परत प्रश्न असतो की ह्या बोकडं विकत घेतलं का घरच्या आहेत? तर मित्रांनो, आपल्या घरच्या शेळ्यांच्या या बोकडं आहेत आणि या बोकडांचा आपण खशी केलेलं नाही. खशी का केलं नाही हे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, पाणीचे व्यवस्थापन आपण कसं करतोय हे एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. तर पाणीचं व्यवस्थापन खरं तर शेडमध्ये असलं पाहिजे, पण आपण शेडमध्ये कंटिन्यू न ठेवता दिवसातनं दोन वेळा टाईमावर पाणी पाजत असतो, म्हणजे का टाईमावर पाणी दाखवायची आणि ते बोकडं पित असतात. अशा पद्धतीने आपण वेळेवर चारा व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन करत असतो. दिवसातनं दोन वेळा पाणी दाखवत असतोय, त्याचबरोबर जे चारा असते ते चारा आपण वेळेवर देत असतोय. त्यामध्ये कोरडी चारा असेल, सुका चारा असेल, त्याचबरोबर खुराक असेल, या सगळ्या गोष्टी आपण टाईमावर देत असतोय. आता मुद्दा येतो की या बोकडांची विक्री कधी करायची? तर मित्रांनो, विक्री आता पुढच्या महिन्यापासून सुरुवात करायचं आहे. ज्यावेळेस जसं जसं ग्राहक येईल तसं तसं आपण विक्री करत असतोय. कधी कधी आपण व्यापाऱ्याला देत असतोय, कधी कधी देवदेव करणारे लोक घेऊन जातात, कधी कधी जे लोक ब्रीडिंगसाठी घेऊन जातात असतात, नवीन शेळीपालन करणारे असतात त्यांच्यासाठी जसं ग्राहक असेल तसं आपण विक्री करत असतोय. विक्री आपण शक्यतो वजनावर करत असतोय. वजनावर साधारणतः या बोकडांची जवळपास मला वाटतं की अंदाजे चारशे ते साडेचारशे रुपये किलोनं जाईल. शक्यतो साडेचारशे किलोने आपण देण्याचा प्रयत्न करतो करत असतोय, पण जर गेलं नाही तर किमान आपण चारशे रुपये किलो तर शंभर टक्के आपले बोकडं जात असतात. अशा पद्धतीने आपण या बोकडांची लहान असल्यापासून संगोपन केलेलं आहे. आतापर्यंत या बोकडं बऱ्याचशा मोठ्या झालेल्या आहेत आणि सध्या पाच ते सहा महिन्याचे बोकडं आहेत. हे बोकडं पाहून तुम्हाला काय वाटतं हे एकदा कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.